अध्यक्ष आपल्या महामंगलम चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय अण्णाराव जाधव साहेब आणि या जयंतीनिमित्ताने सर्व पदाधिकारी मोकळे साहेब, जाधव साहेब, सर विश्वनाथदादा जाधव अध्यक्ष, आपले विकास कृती समितीचे उपाध्यक्ष उगले साहेब, सदाफुले साहेब, लवडे दादा, डॉक्टर नागरे साहेबांनी चांगलं ठोकबाज भाषण केलं. आज छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सबंध महाराष्ट्रामध्ये साजरी होत आहे आणि महाराष्ट्र शास शासनाने सामाजिक न्याय दिन म्हणून हा दिवस घोषित केलेला आहे आणि तो सामाजिक न्याय दिन म्हणून सुद्धा सर्व महाराष्ट्रामध्ये आज साजरा करण्यात येत आहे. आज आपल्या नालंदा बुद्धविहारामध्ये सुद्धा आपण त्यांना अभिवादन, त्यांची जयंती साजरी करत आहोत. माझ्या अगोदर बरेच वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. महापुरुषाच्या जयंत्या, पुण्यतिथी आपण का साजऱ्या करतो की त्यांचा इतिहास आपल्याला समजला पाहिजे, त्यांनी केलेलं कार्य पुढच्या पिढीला कळालं पाहिजे आणि त्यातून आपण सुद्धा काही समाजसेवेची प्रेरणा घेतली पाहिजे आणि त्या निमित्ताने आपल्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांना स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या कार्याची आठवण करतो. त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज हे मूळचे कोल्हापूरचे नव्हते, परंतु आनंदीबाईंनी त्यांना दत्तक पुत्र म्हणून त्यांना घेतलं होतं. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला आणि नंतर अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये जन्म झाला आणि अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांचं दत्तक पत्र घेण्यात आलं, म्हणजे दत्तक विधान त्यांना घोषित करण्यात आलं, दत्तक पत्र त्यांचे जाहीर करण्यात आलं आणि त्या दिवसापासून छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे राजे म्हणून घोषित झाले. म्हणजे अठराशे चौऱ्याहत्तर आणि अठराशे चौऱ्याऐंशी म्हणजे दहाव्या वर्षी त्यांना दत्तक घेण्यात आलं नंदीबाईकडून. आणि नंतर मग अठराशे चौऱ्याहत्तर जन्म, अठराशे चौऱ्याऐंशी त्यांना दत्तक पत्र आणि नंतर त्याच्यानंतर अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांना त्यांचा राजाभिषेक झाला. म्हणजे जे राजा होण्यासाठी जी पद्धत होती त्याला राजाभिषेक म्हणतात. आणि मग अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांना त्यांचा राजाभिषेक झाला, म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षी. अठराशे चौऱ्या चौऱ्याहत्तर ते अठराशे चौऱ्याण्णव म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षी त्यांचा राज्याभिषेक झाला. म्हणजे खऱ्या अर्थाने काम सुरू होतं महाराजांचं, परंतु राज्याभिषेक झाल्यानंतर अठराशे चौऱ्याण्णव पासून खऱ्या कार्याला सुरुवात झाली आणि ती अतिशय जोमाने झाली. मग छत्रपती शाहू महाराजांनी आता सरांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या युक्त्या आपल्या राज्यामध्ये विकसित केल्या की ज्या जनकल्याणाचा होत्या. म्हणजे अर्थात जातीभेद असेल त्या ठिकाणी मातंग समाजाच्या माणसाला चौकामध्ये स्वतःचं हॉटेल खोलायला लावलं, त्याला तिथं चहा बनवायला लावली आणि स्वतः शाहू महाराज सकाळी उठल्यानंतर राजाचा फेरफटका मारल्यानंतर त्या चौकामध्ये स्वतः जाऊन चहा प्यायचे, तिथं जाऊन बसायचे. मग इतर लोक समाज होता त्यांचे परिवर्तन व्हायला लागलं की एवढा मोठा राजा जर चहा पितो आपण का ते चहा पिऊ नये. आणि मग त्या ठिकाणी त्यांना एकच करायचं होतं की जाती जातीयता जी आहे, एकमेकाला पुरुष पुरुष म्हणण्याची जी पद्धत आहे, जी मानण्याची पद्धत आहे ती त्यांना कमी करायची होती. पण स्वतःपासून त्यांनी सुरू केलं, स्वतः हॉटेल टाकायला लावलं, स्वतः हॉटेलमध्ये ते चहा पिण्यासाठी बसत आणि त्यांच्यामुळे तिथं दहा लोक आजूबाजूला बसत, ते सुद्धा चहा पित. मग तो पितो, हा पितो, हा पितो, तो पितो, बा काय, मग असं प्रकारे ते करत असत. सरांनी सांगितलं की बा त्यांनी ते घोड्याचा तबेला त्यांनी ते खरोखर आहे की छत्रपती शाहू महाराज ज्यावेळेस त्यांनी आरक्षण जाहीर केलं की काही समाज मागं पडलेला आहे तो या समाजाच्या प्रभावामध्ये आला पाहिजे आणि म्हणून त्यांनी आरक्षण सुरू केलं. आणि आपल्या राज्यामध्ये राज्यकारभार पाहण्यासाठी जे कर्मचारी लागतात पहिले आरक्षणानुसार ते कर्मचारी त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केले. मग पटवारी असल, तलाठी असेल, त्या काळामधले पटवारी म्हणायचे त्यांना, असे वसुली चंदा गोळा करणारे असल की प्रत्येक जे जे काम राज्यामध्ये कर्मचाऱ्याकडून करता येतं ते काम करण्यासाठी आरक्षण त्यांनी लागू केलं आणि ते सर्व राज्यामध्ये लागू झालं. त्यांच्या राज्यामध्ये या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सहाशे चौसष्ट संस्थानिक होते राजे, सहाशे चौसष्ट संस्थानिक होते आणि ते वेगवेगळ्या राज्यामध्ये ते आपला राज्यकारभार पाहत होते. परंतु सहाशे चौसष्ट संस्थानापैकी मागे पुढे आकडा होऊ शकतो, पण माझ्यामध्ये सहाशे चौसष्ट संस्थान होते. आणि वेगवेगळ्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जयसिंग गायकवाडांचं संस्थान होतं, होळकरांचं संस्थान होतं, शाहू महाराजांचं संस्थान होते कोल्हापूर, सांगली संस्थान, हो, असे वेगवेगळे संस्थानिक या महाराष्ट्रामध्ये राज्य करत होते. परंतु सर्वप्रथम छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण लागू केलं आणि जनकल्याणाचे निर्णय आपल्या राज्यामध्ये घेतले.
आपल्या राज्यामध्ये त्यांनी जनकल्याणाचे निर्णय घेतले. म्हणून असं म्हणलं जातं की संस्थान भरपूर होते, पण जनकल्याणाची ध्यास, जनकल्याणाचा विकास आणि समाजाचं भलं कसं होईल असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आणि त्यांच्या पाठोपाठ मग सयाजी गायकवाड होते. असे चांगले होळकर संस्थान होतं. असे बरेच संस्थान या महाराष्ट्रामध्ये जनकल्याणाचं, समाजाचं कार्य या ठिकाणी करत होते. काही काही राज्यामध्ये जुलमी राजे होते, जुल्म करायचे, शेतसारा सती करून बळजबरीने वसूल करायचे, असे काही राजे होते. परंतु छत्रपती शाहू महाराजांनी असं हे एक आदर्श राज्य त्या काळात निर्माण केलं. नंतर राज्यकारभार करत असताना त्यांना वेगवेगळे अनुभव यायला लागले. मग ते अनुभव त्यांच्या याच्यातून, अनुभवातून ते कसे सोडवावं हे ते त्यावेळेस मग बाबासाहेबांचं उदाहरण, या समाजाला कोण नेता नाही, मग बाबासाहेब जन्माला आले, नंतर बाबासाहेब दहावी पास झाले. या समाजामध्ये पहिला दहावी पास झालेला मुलगा म्हणून त्यांना खूप अभिमान वाटला आणि ते घेऊन मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वागत करण्यासाठी स्वतः त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी तिथं जाहीर केलं की तुम्ही एक दिवस या गोरगरीब समाजाचे नायक बनणार आहे आणि तुमच्या हातून फार मोठं कार्य या समाजाचं होणार आहे, असं तिथं शाहू महाराजांनी त्यांना जाहीर केलं. आणि जरीचा फेटा त्या ठिकाणी त्यांनी बाबासाहेबांना वाहून दिला. म्हणजे असा किती बारीक सारीक विचार करणारा हा नेता. नुसतं राज्यकारभार चालून चालणार नाही, सैन्यामध्ये तरुण पोरं भरती झाली पाहिजे म्हणून शाहू महाराजांनी तिथं व्यायामशाळा सुरू केल्या. पैलवान घडले पाहिजे, व्यसनाधीन तरुण झाले नाही पाहिजे. म्हणून तुम्हाला माहिती आहे कुस्तीयाचं माहेरघर कोल्हापूरला म्हणलं जातं. का की त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी तिथं व्यायामशाळा, जिमखाने, क्लब, व्यायामाचे क्लब म्हणजे कुस्तीचे पट फड आखाडे निर्माण केले आणि त्यांना सुद्धा खुराक शाहू महाराज पुरवायचे. चांगला जर पैलवान असेल त्यांना खुराक सुद्धा शाहू महाराज पुरवायचे. खुराक म्हणजे काय, खारी, खोबरं जे पैलवानासाठी लागतं, दूध, अशा साऱ्या गोष्टी त्या पैलवानाला ते पुरवायचे की तू चांगला पैलवान तयार झाला पाहिजे. गरिबाचा जर पैलवान असला जर त्याच्याकडे काही व्यवस्था नसेल तर त्याला स्वतः त्यांच्या पदरातून ते त्याला त्यावेळेस खुराक देत असत, खारी, खोबरं, दूध वगैरे काय लागतं त्याला पुरवत असत की हा सुद्धा या या पैलवानासंग तयार झाला पाहिजे. म्हणजे असे कित्येक जनकल्याणाचे काम त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये केले. आणि असं करत असताना प्रत्येक गोष्टीच्या समाजाची भान ठेवून त्यांनी मग नदीजोड प्रकल्प असन, धरण बांधण्याचं काम असन, आता पाणी अडवा पाणी जिरवा, त्या काळात शाहू महाराज तिकडे सुरू केलं होतं.
धरणं बांधले, विहिरी, हा सर्व सर्व काम त्या काळामध्ये केलं. म्हणजे त्या काळचे राजे, आता होळकर घराण्यामध्ये अहिल्याबाई होळकरांनी त्या बारवाची त्यांचंच आहे, हेमाडपंथी मंदिरं ते अहिल्याबाई होळकरच्या राज्यामध्ये झालेले आहे. आणि विहिरीचं काम सुद्धा बारव म्हणतात त्यांना, ते बारवीचं काम अहिल्याबाई होळकरच्या राज्यामध्ये झालेलं आहे. की जर त्या काळामध्ये पाण्याची सोय नव्हती, हे सांगायचं कारण असं आहे की त्यांचं होळकरांचं राज्य सुद्धा चांगलं होतं महिलांच्या बद्दल, की बाबा गावामध्ये पाणी सोय नव्हती, नदी नाल्यावर पाणी जायला आणावं लागत होतं, मग महिला पडतात, त्यांचं काय कायचा मृत्यू व्हायचा, अपघात व्हायचा, सकाळी पाणी आणायला जावं लागत होतं. म्हणून माझी भगिनी डायरेक्ट बारवापर्यंत गेली पाहिजे पाणी काढण्यासाठी आणि पायऱ्यांनी वर आली पाहिजे, म्हणून बारवाला पायऱ्या आहे आतापर्यंत. डायरेक्ट तिथून खालून पाणी घ्यायचं, पायऱ्यांनी जायचं आणि पायऱ्यांनी यायचं. ही अहिल्याबाई होळकरांची. म्हणजे असे काही राज्य होते त्या महाराष्ट्रामध्ये की जनकल्याणाचं काम त्यावेळेस ते अतिशय जोमाने करायचे. त्यातलेच एक छत्रपती शाहू महाराज, आणि म्हणूनच त्यांना आरक्षणाचा जनक म्हणतात. आणि खरोखरच आज आरक्षणाची गरज सर्व संबंध समाजाला वाटायला लागली की आपल्याला सुद्धा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून प्रत्येक समाज आपल्या समाजासाठी आरक्षण मागत आहे, कोणीच मागत मागं नाही, सर्वच आता आरक्षणाच्या माग पाठीमागे लागलेले आहे. आणि खरोखर जे पाठीमागे आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, मग तो काही जातीचा विषय नाही, पण जे मागास आहे, ज्या ज्यांच्या खरोखरच गरज आहे अशा सर्वांच लोकांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, ते सुद्धा आपल्या या प्रवाहामध्ये आले पाहिजे आणि शाहू महाराजांचं स्वप्न हे साकार झालं पाहिजे. म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव ते मे एकोणीसशे बावीस पर्यंत शाहू महाराजांनी आपलं राज्य राज्यकारभार पाहिला. म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे अठराशे एकोणीसशे बावीस, अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस पर्यंत त्यांनी आपल्या राज्याचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारे पाहिला. म्हणजे तब्बल अठ्ठावीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष त्यांनी आपलं राज्य चालवलं आणि चांगल्या जनकल्याणाचे कामं शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केले. आणि आज खरोखरच त्याची आपल्याला आठवण होते. त्यांच्या जयंतीनिमित्ताने आपण आपल्या नालंदा बौद्ध विहारामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अण्णाराव जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून कार्यक्रम.